आज मी नारायणगडाच्या पायथ्याला असलेल्या उक्कड पिंपरी या गावामध्ये शेतकऱ्याचे किती हाल झालेत, शेतकऱ्याच्या शेतीचं नेमकं काय झालं आहे हे वास्तव आपण पाहतोय थेट शेतकऱ्याच्या शेतामधून. या ठिकाणी आपण बघू शकताय, मोसंबीचं पीक आहे, पूर्ण पाण्यामध्ये गेलं आहे आणि त्या मोसंबीमध्ये लावलेला कापूस हा बघा. या ठिकाणी इथून जवळपास 500 मीटर अंतरावर Sindfana नदी आहे आणि या शेतकऱ्याच्या सगळ्या शेतामध्ये पाणी होतं आणि हा संपूर्ण हातातोंडाशी आलेला कापसाचा हा घास हा सगळा वाहून गेला आहे. ही सगळी शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे, प्रचंड नुकसान झालं आहे. मामा, किती शेती गेली पाण्याखाली?
2.5 एकर.
पूर्ण पाण्यात गेली?
पूर्ण पाण्यात गेली.
बरं, काय किती खर्च केला होता शेतीला?
जवळजवळ 1 लाखापाहिजे, लाखाच्या पुढे खर्च झाला आहे. मोसंबीला आणि सरकीला काहीच राहिलं नाही, सगळं वाहून गेलं.
सरकी तर गेलीच आहे पूर्ण.
सरकी गेली पूर्ण.
मोसंबीचं पण नुकसान झालं.
मोसंबी सगळे तुटून गेले, सगळे बागायला गेला वायाला सगळा पूर्ण.
म्हणजे फळं आले होते त्याला?
हा, सगळे फळं होते.
ते पाण्यात वाहून गेले.
पाण्यात वाहून गेली. जवळजवळ 1 लाखाची मोसंबी झाली असती. हो, ती हो.
1 लाखाची मोसंबी गेली. कापूस?
कापूस आता 10 क्विंटल झाला असता, 10-15 क्विंटल. पण ते बी गेला.
ते 1-1.5 लाखाचं.
हो, सगळंच गेलं पूर्ण, काहीच खर्च तर गेला, केला आपण लाखाच्या पुढे केला, पण काय आता राहिलं खर्चाचं काय राहिलं आता?
खर्च?
खर्चसुद्धा नाही आला तर काय, गेला ना सगळा पूर्ण.
बरं, आज सरकार 10,000 रुपये किंवा 8,000 रुपये हेक्टरी मदत करणार आहे.
सरकारने चेष्टा लावली, 10,000 आणि 15,000 आणि 20,000, 1 लाख रुपये दिले तरी काही नाही, काहीच नाही शेतकऱ्याला. शेतकरी कोणाला पुरणार?
1 लाख पण पुरणार नाहीत.
तुम्हीच बघा आता, तुम्ही सगळे मोसंब्याचा बाग गेला 2 एकर, सरकी गेली, घरात पाणी शिरलं 2 दिवस.
व्हायला पाहिजे बरं शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला त्याने 50,000 रुपये हेक्टर द्यावं लागेल आणि मोसंबीला बी 75,000 रुपये एकर द्यावं लागेल शेतकऱ्याला मदत.
म्हणजे किमान 1 लाख रुपये एकरी किंवा
हा, 1 लाख रुपये एकरी मोसंबीला मिळायला पाहिजे.
एवढी मदत मिळाली
ते म्हणजे घ्या 22,000 आणि घ्या 8,000, चेष्टा चालली शेतकऱ्याची.
तेवढ्यात काय होणार आहे?
काहीच होणार नाही.
आज सरकारने मदत करत असताना शेतकऱ्यांना जी सरसकट मदत 8,000 रुपये हेक्टरी पूरग्रस्त लोकांचा वेगळा पंचनामा करून ज्या शेतकऱ्यांची शेती पूर्ण पाण्यात खरडून गेली आहे, वाहून गेली, आज ही शेती खरडून गेली नसली तरी या शेतातलं सगळं पीक गेलं आहे, हातातोंडाशी आलेलं पीक गेलं आहे आणि जवळपास 4 लाखाचं नुकसान, आज कापूस आणि मोसंबी पकडून 4 लाखाचं नुकसान आणि हे सगळं आलेलं हातात आलेलं पीक, विशेष म्हणजे या शेतीवर केलेला खर्च हे सगळं वाया गेलं.
पंचनामाला नाही.
ही सरकी आपण बघू शकताय, काहीच राहिलं नाही. आता हिला जर आपण असं सहज दाबलं तरी ती पूर्ण गाळामध्ये गेल्यामुळं ती लगेच खाली कोलमडून पडते आणि ह्या वाती झाल्या तयार. हे बघा, सडून गेला आहे सगळा कापूस, काहीच राहिलं नाही. आज तुम्हाला हे दोड्या दिसत असतील, कापूस दिसत असेल, हे समोर जर आपण बघितलं ना, हे बघा, हात लावले की लगेच बोटं जाते त्याच्यामध्ये. म्हणजे ही परिस्थिती शेतकऱ्याची झाली आहे आणि सरकारने चेष्टा लावली 8,000 रुपये हेक्टर किंवा 10,000 रुपये हेक्टर. बाबा सांगतायत आपल्याला ह्या शेतकऱ्याच्या व्यथा आहेत आणि ह्या एकट्या शेतकऱ्याच्या व्यथा नाही आहेत. Sindfana नदीकाठ असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं नदीचा प्रवाह ज्या शेतामधून गेला आहे प्रत्येक शेतकऱ्याची हीच परिस्थिती झाली आहे. प्रत्येक शेतामध्ये जिथं जिथं पाणी साचलं आहे त्या शेतकऱ्यांची हीच परिस्थिती निर्माण झाली आहे. याबरोबरच कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत, घरातला संसार वाहून गेला आहे. नदी प्रवाह बदलून शेतकऱ्याच्या शेतामधून नदी वाहिली, त्यामुळं जमिनी खरडू खरडू गेल्यात. उद्या या शेतकऱ्यांनी कसं जगायचं हा प्रश्न निर्माण झाला आहे.
सांगा ना, बोला ना.
काय आता तुम्ही बोलायला काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला, काय सांगाल?
काय नाही, काय आमचे घरचे माणसं ते पाण्यातून एका मुलाने पाण्यातून बाहेर नेली.
म्हणजे पाण्यात अडकले होते तुम्ही सगळे?
हो, सगळे सगळं मोसंबी इथं पाण्यातून आम्ही घरात घरात बी पाणी शिरलं, घरात पाणी शिरलं, घरात शिरलंच.
घरापर्यंत पाणी शिरलं, अच्छा.
हो, आणि घरच्याला सुद्धा धरून इथून तिकडे पाण्यात नेलं, हो.
सगळ्यांना पाण्यातून सुखरूप काढलं. मला सांगा, या शेतीकडे आलंय कोणी? तलाठी असेल
आणि कुणीच पंचनाम्याला आलं नाही.
आमदार खासदार कोणी आले?
आमदार आलते, आमदार म्हणले तुम्हाला मदत करू म्हणले.
किती मदत करू?
विजयराजे पंडित म्हणले ते आता शासनाची जी मदत येईन ती, आणि तुम्हाला ज्याच्या घरात पाणी गेलं त्याला किती 5,000 का देऊ म्हणले.
भारवंटा या ठिकाणच्या एका शेतकरी, तुमच्या शेजारचंच गाव आहे, त्या शेतकऱ्याचे पूर्ण पाण्यात शेती गेली, जमीन गेली, घर गेलं आणि घरामध्ये पाणी शिरलं, अन्नधान्य गेलं होतं.
हां,
तर तात्काळ त्या ठिकाणी तलाट्यांनी मदत केली, त्यांना अन्नधान्याची 5 किलो तांदूळ आणून दिलेत. काय सांगाल तुम्ही, त्या 5 किलो तांदूळ मदत केली त्यांनी?
5 किलो तांदूळ कशाला नाही दिलेली बरी ना, काय गरज आहे 5 किलो तांदूळाची?
त्यांनी सांगितलंय
5 किलो तांदूळ दिलं म्हणजे काय लय हे झालं का? 5 आणि 10 किलो दिलं म्हणून.
एक म्हैस, 12 शेळ्या हे सगळं पाण्यात वाहून गेलंय आणि 30 पोते धान्य सगळं वाहून गेलंय.
सगळं वाहून गेलं. तुम्हाला सांगतो, त्या फाट्यापासून त्या फाट्यापासून सगळे शेड गेली बरं का, सगळ्याची हॉटेल गेली, सगळ्याचे पूर्ण गेलं.
5 किलो तांदूळ,
तिथून पाणी असं गेलं सगळं, सगळं सगळं कोणाला इकडे तिकडे जाता येत नव्हतं.
ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय, ज्यांचा संसार वाहून गेला, धान्य वाहून गेलं, त्यांना सरकारने कशा पद्धतीचं अन्नधान्य दिलं पाहिजे? किती
त्यांना त्यांचे तर पूर्ण भरून दिलं पाहिजे सरकारने. पूर्ण काय गेलं त्यांनी तलाट्यांनी पंचनामा केले, 25 पोते गेले, 30 पोते त्या बाईचे, 40 पोते गेलीत, 40 गोण्या म्हणतात कशाला, गहू गेली, बाजरी गेली, ज्वारी गेली आणि चहा पाहायला तर काही राहिलंच नाही, दुसरीकडे जाऊन राहतात ते आता.
ही परिस्थिती झाली, खरं तर लाज वाटली पाहिजे सरकारला हे मदत करत असताना.
एवढी परिस्थिती झाली.
5 किलो तांदूळ आम्हालाही प्रश्न पडला, खरं तर आमच्या डोळ्यासमोरचा हा प्रश्न आहे, त्यावेळेस आम्ही तो शूट केला नाही, पण 5 किलो तांदूळ एखाद्या पूर्ण पुरामध्ये वाहून गेलेल्या कुटुंबाला जर देत असतील तर ठीक आहे, ती तात्काळ मदत असेल, एका दिवसापुरती असेल, पण 5 किलो तांदूळ तेही कुपनचे, राशनचे, हे कुठंतरी चुकीचं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना आपण बघितल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.